पाणी भर, पाणी भर.
<laughs>
हा, पाणी जाऊ, पाणी भर.
दादा, त्यांचं पाणी नको नासू भाऊ. आपली तो ने ना मागे भरून. बस सर्व ते ते
इडून उडून आले वरून. अरे घेऊन ये त्याला.
आरशी त्याला नाही आवडत.
<laughs>
काय पाणी तिकडून भरून आणून चाल.
आय मी देते ना इकडे ना. हा का नळ नासाला यांचा.
देवा इकडे ये तू, इडून घे, इथून घे.
ऐ, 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 दाखवते. मी देते ना, ऐकत नाही ना असं. ते आणते ना. सांगता येईल बरं का? लय अवघड झालेलं आहे. गाण्या कधी वरती चालू.
रडू नका.
अरे बस आलं.
होळी खेळायला फुगे बनवून राहिले ना.
हम्म.
हम्म.
होळीचे फुगे,
देवांश काय ते
होळीचे फुगे होणार.
होलीचे फुगे का? गणू दादा फोडायचे ना?
आम्ही फुगा फुगवून आहे ना.
गणू दादा फुगे बनवितो ना?
तिकडं पाय ना.
दोन लग्न झाले.
अरे बारीक झालं का ते?
दोन लग्न झाले त्यांच्या.
अं, ते पप्पाला म्हणा मी होळीचे फुगे करतो.
हम्म, आईकडे दे, आईकडे दे, दे आईकडे.
धर.
मम्मीला फय, मम्मी मम्मीच्या अंगावर फोड. देवांश हिच्या अंगावर फोड, हिच्या अंगावर फोड, फोड
फेक तेवढा तिच्यावर.
ठोक.
फोड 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 लवकर फोड, तिच्या अंगावर फोड, फोड मम्मीच्या अंगावर.
फेक.
अरे जोरात मार ना,
हे हे फेकू का?
जोरात.
तर हे बघ, जोरात फेक,
तो तो बारीक झाला, दुसरा मार. हे गणू दादाकडून घे, गणू दादाकडून घे.
जोरात फेक, जोरात
हा घे, गणू दादाकडून घे.
फेक.
मार मम्मीच्या अंगावर
फेक, जोरात, जोरात फेक,
बाबा सावध राहा.
मार,
हाण ना.
जोरात फेक. हा असा फेकायचा, असा असा फेकायचा.
मम्मीला मार ना,
आण आण आण.
फेक.
रंगा फेक.
मार मम्मीला मार.
फेक.
ए, कशाला फुगे करीतो?
<laughs> आता नाही खेळणार तू. सगळे फुगे झाल्यावर, सगळे फुगे झाल्यावर खेळायचं ना?
मी मोठा करणार.
आहे ना देवांश? सगळे फुगे झाल्यावर खेळायचं ना?
सगळे झाले मग.
किती झाले तयार?
झाले लाल.
लाल कलरचे ना? हं, झालेले तर तयार हळूहळू सगळे.
ग्रीन कलर झाला, ऑरेंज कलर झाला,
आपला व्हिडिओ आपला व्हिडिओ
ऑरेंज कलरचं झालं का?
पिंक कलर झाला,
वाटत नाही का युट्यूब काय
ब्ल्यू कलर झाला,
गणू दादा युट्यूबला दिसणार आहे आम्हाला.
Orange colour,
ए रेड कलरचे आहेत ते. ठेव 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 सगळे ठेव.
रेड कलर,
सगळे झाल्यावर खेळायचं बरं का देवांश.
रेड, ब्लू,
कोणता कलर तो? कोणता कलर आहे?
ब्लू.
लाल, ब्लू नाही तो लाल कलर,
दाखव मला, दाखव
दाखव मग पप्पाला.
मग
दाखव रेड कलर कोणता आहे आम्हाला आम्हाला दाखव बरं दादा. तू काय बरं आता दोघांना तेच काम आहे.
दाखव कुठे गेला तो फुगा? अरे हा, ते फुगा निळ्या कलरचा आहे, त्याच्यात पाणी आहे ना ते लाल.
मग त्याने बरोबर रेड कलर सांगितलं.
<laughs> त्याच्या बरोबर ब्ल्यू कलर आहे. काय वरती सांगितले बरोबर blue colour.
Blue colour,
Blue colour आहे का तो?
दोन
हा बाय येलो.
येलो.
थांब, मला मी तुला बांधून देते.
<laughs> येल्लो नाही आहे ती. फुगा पिवळा कलरचा आहे ना तो?
हा
हा. त्याच्यात ते लाल कलर टाकलं का सगळे लाल लाल दिसू राहिले.
ए थांब ना, गाठ मारू दे ना.
त्याला झाली घाई, नुसती नुसती घाई झाली त्याला.
हा बाय ब्ल्यू.
ब्लू.
<laughs> किती झाले? मला दे ना. तुझ्या अंगावर फोडू का?
हा नका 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 टाकायच्या.
फोडू का? फोडू का? फोडू नाही, फोडी तर फोडी तर.
हा बाय दादा ते पिंक.
बरं बरं, याच्यात टाक, याच्यात टाक.
सागर सागर दादा कुठं टाकणार आहे शाळेत?
हम्म?
शाळेत कुठं टाकणार आहे?
शाळेत का जाईन तो आता बरोबर. देवा इकडे बघ, देवा इकडे बघ.
एक काय एक पाकिट भरायचं.
फुगे झाले का? किती बनवले?
दोन
दोन फक्त?
वीस.
वीस
मग आता कोणा कोणाला भिजवायचं?
गेला.
गणू दादा ना.
पप्पाला
गणू दादा बघ कसा फुगे बनवतो माग.
पप्पाला, मम्मीला, काका.
तिकडं आई,
आई
इकडे ही भामटी मम्मी.
आमची मम्मी.
<laughs>
सकाळी सकाळी काय तोंड फुललं होतं बाई याच.
हम्म, चिंता.